पासून राष्ट्रवादीमध्येच आहेत. मी ज्यावेळेस प्रवेश केला त्यावेळेस मी एकट्याने प्रवेश केला होता, त्यांनी प्रवेश केला नव्हता. त्यामुळं ते राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्येच आहेत आणि त्या पद्धतीनं त्यांचे जे शेड्यूल आहे दादांचं, त्या शेड्यूलप्रमाणे ते त्याच्यामध्ये ते भेटणार आहेत.
आपण भेट घेणार आहात दादांच्या आज या निमित्तानं?
नाही, याच्यामध्ये मी नाही भेट घेणार.
बरं. आता महाविकास आघाडीचे उमेदवार तुम्ही लोकसभेला होते आणि महायुतीतून श्रीरंग बारणे होते, तर मग त्यावेळेला तुमच्या पत्नींनी नेमका कुठला धर्म या ठिकाणी पाळला?
नाही, त्यांनी त्यांचा धर्म पाळला किंवा त्यांनी त्यांच्या पद्धतीनं काम केलं, मी माझ्या पद्धतीनं काम करतो.
आता आत्ताच पार्थ पवार पण येऊन गेले होते, त्यांनी आपल्या घरी डिनर डिप्लोमसी पण केली. त्या वेळेपासून एक चर्चा सुरू झाली की संजोग वाघेरे पाटील पुन्हा एकदा हत्ती घड्याळ बांधणार आहेत.
आता आमचं पवार कुटुंबाशी एक कौटुंबिक नातं आहे आणि गेल्या अनेक वर्षापासून पार्थदादा देखील गणपतीला येतात आणि ह्याही वर्षी गणपतीला ते आले होते. त्यामुळं आमचं कौटुंबिक संबंध असल्यामुळं तसं काय हरकत नाही.
या कौटुंबिक संबंधात वाघेरे पाटील आणि पवार कुटुंबांच्या कौटुंबिक संबंधात अजित पवारांशी तुमचं बोलणं होतंय का?
नाही, काही कामानिमित्तानं निश्चितच मी एक दोन वेळा त्यांना भेटलो आणि त्यांनी माझे कामं लावण्याच्या माग मार्गी लावण्याचा प्रयत्न देखील केला.
अजितदादांनी या दरम्यान काही तुम्हाला साकडं घातलंय परत एकदा पक्षात परत या घर वापसी करा?
नाही, अजूनपर्यंत तसा काही विचार झाला नाही आणि तशी काही चर्चा झाली नाही.
आगामी पालिका निवडणुकीच्या अनुषंगाने संजोग वाघेरे पाटील राष्ट्रवादीत दिसतील अशी काही शक्यता आहे?
नाही, अजून तर महापालिकेची तारीख डिक्लेअर झाली नाही. तारीख डिक्लेअर झाल्यावर बघूया काय.